मंडळी नमस्कार. बदलापूरची घटना आठवते आहे? हो, आठवणारच ना, कशी विसरू आपण. काय काही लोकांची स्मरणशक्ती जराशी कमकुवत आहे, विस्मरणशक्ती दांडगी आहे, म्हणून मला बदलापूरच्या घटनेची आठवण करून द्यावी वाटली. बदलापूरच्या घटनेची आठवण यासाठी करतोय की बदलापूर म्हटल्याबरोबर काय घडलं होतं, चिमुकली सोबत किती वाईट घडलं, तो आरोपी अक्षय शिंदे, मग त्याचा झालेला एन्काउंटर, बदलापूरची शाळा, शाळेचं नाव, शाळेचे संस्थाचालक, संस्थाचालकांची वैचारिक विचारधारा, त्यानंतर ते ज्या संघटनेशी जोडले ती संघटना, हे सगळं उघड झालं होतं. म्हणजे अगदी अक्षय शिंदेचा एन्काउंटर झाल्यानंतर काही विद्वानांनी या संघटनेतल्या, या संस्थेच्या मातृसंघटनेतल्या अनेक विकृतांना लपविण्यासाठी अक्षय शिंदेचा एन्काउंटर केला गेला असंही सांगितलं गेलं. सब कुछ बोला गया, सब कुछ. मी हे सगळं यासाठी सांगतोय की मागच्या महिन्याच्या शेवटच्या दिवसामध्ये सोलापूर जिल्ह्यात, पश्चिम महाराष्ट्रातल्या सोलापूर शहरात, जिल्ह्यात नाही, सोलापूर शहरात एक घटना घडली. त्या घटनेच्या काही बातम्या मी तुम्हाला आधी दाखवतो, पटपट बघून घ्या. एक दोन तीन दैनिकात त्या बातम्या आलेल्या आहेत आणि कदाचित पहिल्या पानावर असतील सोलापूर जिल्ह्यापुरत्या, कदाचित कुठे असतील. सोलापूर जिल्ह्याची वेस ओलांडून अगदी दहा किलोमीटरवर असलेल्या धाराशिव जिल्ह्यातल्या तुळजापुरात या बातम्या सापडत नाहीत, किंवा सोलापूर जिल्ह्याची हद्द ओलांडून कोल्हापूर जिल्ह्यात या बातम्या सापडत नाहीत, या बातम्या बाजूच्या जिल्ह्यात Pune जिल्ह्यात सापडत नाहीत, फक्त सोलापूरच्या भागात सापडतात. घटना काय आहे? एका शाळेत, मी तसंच सांगतो जसं पेपरवाल्यांनी सांगितलंय, एका शाळेत पाच सात वर्षाची चिमुरडी पोर आणि या चिमुरड्या पोरीवर शाळेतला शिपाई सहा महिन्यापासून अत्याचार करतोय. सारखा मागावर आहे तिच्या, पन्नाशीची उमर गाठली आहे, कदाचित पुढे गेली आहे. एके दिवशी त्या लेकराच्या पोटात दुखू लागतं आणि आपल्या आईच्या कुशीत शिरून आपल्या पोटदुखीविषयी ते लेकरू बोलतं. शंका येते, तक्रार दिली जाते, त्या शिपायाला अटक होते आणि शिपाई तुरुंगात जातो, त्याला पी सी आर मिळतो, कदाचित एम सी आर मिळेल, कदाचित जामीनही मिळेल, व्यवस्था आहे आपली. आणि याची एक बातमी नॉर्मली जशी येते तशी येऊन गेली. मला या बातमीविषयी फारसं बोलायचं नाहीये, मला बातमीतल्या कंटेंट विषयी बोलायचं आहे. म्हणून मी सुरुवातीला बदलापूरच्या घटनेची आठवण करून दिली.
तमाम हिंदू बांधवांनो आणि भगिनींनो, आता जे बोलतोय त्याबद्दल मला माफ करा, आता जे सांगणार आहे त्याबद्दल मला माफ करा, आता जे वाक्य बोलणार आहे त्याबद्दल मला माफ करा. अरे थंड झालात की शंड झालात? एका चिमुरड्या, जात धर्म सुद्धा काढा वाटत नाही, एका ज्या चिमुरड्या पोरीवर एवढे अत्याचार होतात. मला असं नाही म्हणायचं आहे की बदलापूर सारखं आंदोलनाला उतरा आणि सोलापूरचं रेल्वे स्टेशन जाम करून टाका, हे नाही मला म्हणायचं आहे, म्हणणारही नाही मी. पण ज्या नराधमांनी हे केलंय त्याच्याविषयी ब्र अक्षर काढल्या जात नाही. बदलापूरची शाळा जाळण्याचा प्रयत्न झाला, सोलापूरच्या शाळेवर काय? कारण सोलापूरची ही शाळा ख्रिश्चन मिशनऱ्यांची आहे, ही इंग्रजी शाळा आहे. आणि आरोपीचं नाव आरोपीचं नाव उघड करायला कोणताही कायदा तुम्हाला अडवू शकत नाही. अपवाद तो विधिसंघर्षग्रस्त बालक असेल तरच त्याचं नाव उघड करू नये. पण हा पन्नास वर्ष पार केलेला, म्हातारपणाकडे झुकू लागलेला फ्रान्सिस पिंटो एका पोरीच्या मागावर राहतो, तिच्यावर अत्याचार करतो, सहा महिने करतो. अरे मीडियावाल्यांनो, दात चिटकवून ठेवलीत का तोंडाला कुलूप लावलाय? याच्याविषयी बोलायचं नाहीये का? एक शाळा एक आरोपी. करे काय कोडं सांगणं चालू आहे का? उभ्या आडव्या अक्षरात मांडा म्हणून सांगा ना सरळ सरळ. इंग्रजी माध्यमांची ख्रिश्चन मिशनऱ्यांची शाळा तिकडे कसे बोंबलत होते ठणाना बदलापुरात. ही शाळा कोणती आहे, ती कशी संघाची आहे, कसं आहे? नियम सगळीकडे सारखे असायला हवेत. बदलापुरात शाळेचं नाव, आरोपीचं नाव जगजाहीरपणे सांगितलं, सोलापुरात नाही सांगायचं का? ज्या धर्माची शाळा आहे त्या धर्मात विकृत असत नाहीत, गुन्हेगार असत नाहीत, की श्रीमंतांच्या शाळा म्हणून पाकिटावर भागलाय? अरे हे तर एच एम व्ही आहेत, टाकलेल्या तुकड्याला जगणारे, बिस्किटावर जगणारे, चहावर जगणारे. पण आमची लेक आमचा स्वाभिमान आहे म्हणून जगणारे आपण. आमच्या लेकीला तिच्या नकळत्या वयात एवढं छळलं जातं आणि त्याच्याविषयी आम्ही चकार शब्दांनी बोलायला तयार नाहीत. ज्या ज्या लोकांना हे वाटतंय ना त्यांना मला सांगायचं आहे, आरोपीचं नाव फ्रान्सिस पिंटो आहे.
ती शाळा मिशनरी शाळा आहे, तिथे हेच संस्कार दिले जातात का, हा माझा पहिला प्रश्न आहे. आणि याच्यावर आवाज उठवायलाच हवा हे माझं तुम्हाला आव्हान आहे. म्हणूनच हा व्हिडिओ मुद्दाम तुमच्या समोर घेऊन येतोय. माफ करा थंड शंड म्हणल्याबद्दल, कारण असं म्हटल्याशिवाय हिंदू बंड करत नाही, हाच खरा प्रॉब्लेम आहे. नमस्कार.